नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे राहुरी तालुक्यातील वडनेर या गावामध्ये. आपल्यासोबत आहे इथले काही नागरिक वडनेर गावामधले, जाणून घेऊ त्यांच्याकडून या गावाबद्दल.
आमचे मित्र Mahesh Shinde यांचं Dronewala चॅनल आणि अतिशय उत्कृष्ट म्हणजे फेमस फोटोग्राफी, त्यांचं नाव राहुरी तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये अतिशय नावाजलेलं आहे. ते प्रत्येक आता एवढ्या पंचकृषीमध्ये आसपासच्या गावांमध्ये प्रत्येक गावाची त्यांनी शूटिंग केलेली आहे आणि त्यांनी वरून ड्रोनद्वारे आणि प्रत्येक गाव दाखवण्याचा आणि प्रत्येकाचा प्रयत्न केलेला आहे. अशी त्यांची चांगली फोटोग्राफी आहे. तरी आमच्या गावाचं वैभव संत श्री सद्गुरू बाळूमामा महाराज मंदिर वडनेर येथून त्यांनी सुरुवात केली.
झालंय सगळं आता. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी इंस्टाग्राम अकाउंट आणि व्हिडिओ आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा.